हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली आणि माझ्या आर पी फॅशन या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत चौतीस इंच मेजरमेंटचे blouse stitching. आपण जे ब्लाऊज कटिंग करतो ना, त्यावेळी जिथं जेवढी मार्जिन ठेवलेली असते शिलाई मार्जिन, तेवढीच आपण शिलाई करतेवेळी देखील घ्यायची असते. इकडे तिकडे कमी जास्त झालं की ब्लाऊजमध्ये पुन्हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हे पहा, मी आधी कटोरी तुम्हाला दाखवते. कटोरी पण अस्तरला जोडून घेते वेळी साईडला एकदम शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून ती आपण पुन्हा जॉईन करताना बाहेर त्याची शिलाई दिसू नये म्हणून. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून मी तिथं महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि एखाद्या आणि एखाद्या गरजू महिलेसाठी, म्हणजे नवीन जी शिकते ना त्या महिलेसाठी व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून तिचाही त्याच्यात काहीतरी फायदा होईल. ठीक आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी आता कटोरी जॉईन करून घेते. आता इथे बघा, तिथं पण आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवतो, अर्थात आपल्याला इथून पण अर्ध्या इंचावरती शिलाई मार्जिन मारायची आहे, शिलाई घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. आणि इथून डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून शिलाई उसवणार नाही बघा अशा पद्धतीने. इथं आपण अर्ध्याचा पाव केला तर पुन्हा प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून अर्धा इंचच आपण शिलाई मार्जिन ठेवली होती, मग अर्धा इंचावरतीच आपण शिलाई घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथून बघा टक्स पॉईंट घेणार आहोत. टक्स पॉईंट नऊ इंचावरती आपल्याला द्यायचं आहे, पण साडेनऊ देणार आहोत, कारण अर्धा इंच आपल्याला वरती शिलाई मार्जिन जाणार आहे शोल्डरच्या ठिकाणी. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण इथून सव्वा एक इंचाचा आपण इथं कटिंग करते वेळी पण आपण इथून सव्वा एक इंचासाठीच आपण टक्स पॉईंट दिलेला होता, म्हणून इथून आपण सव्वा एक इंचावरती घेऊन अशा पद्धतीने आपण टक्स देऊन घ्यायचं आहे.
इथं तुम्ही पूर्ण उंचीनुसार किंवा जुन्या ब्लाऊजच्या मेजरमेंटवरून टक्स पॉ उंची घ्यायची आहे. शोल्डरच्या इथून घ्यायची आहे. शोल्डरच्या इथून घे घेऊन त्याच्यात अर्धा इंच आपण एक्स्ट्रा वाढवायचा आहे, कारण शिलाई मार्जिन शोल्डरमध्ये अर्धा इंच जाणार आहे म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर इथून बघा थोडंसं दुमडून पुन्हा एकदा एक टिप देऊन घ्यायची आहे बघा, जेणेकरून टक्स व्यवस्थित बसतो. हे बघा अशा पद्धतीने बघा किती छान बसली आहे कटोरी. अशाच पद्धतीने आपण दुसरा पार्ट देखील तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता बघा आपण योगपट्टी तयार करून घेणार आहोत. योगपट्टी पण तयार करते वेळी काय करायचं आहे, आपण एक्स्ट्रा पाऊण इंच वाढवत असतो एक योगपट्टीसाठी, म्हणजेच आपल्याला पाव इंच शिलाई मार्जिन खालच्या साईडला द्यायचे, फक्त पाव इंच द्यायचे बघा. त्याच्यानंतर आपण इथं कटिंग करते वेळेस खुणा करून घ्यायची, आतला पार्ट बाहेरचा पार्ट. मी आता तुम्हाला दाखवलं इथं ते आतला पार्ट आहे, त्याच्यामुळे आपलं कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण पाव इंचावरती शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण अस्तरवरती पुन्हा पाव इंचाची दाबपट्टी देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर दुमडून पुन्हा एक शिलाई मारून घेणार आहोत, जेणेकरून योगपट्टी व्यवस्थित सेट होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा योगपट्टीच्या शेपने आपण पूर्ण कटिंग करून घेणार आहोत. आणि आता आपण जोडते वेळी इथं नीट लक्ष देऊन बघा, इथं आपण अर्धा इंचावरती शिलाई देऊन घेणार आहोत. फ्रंट साईडचा भाग जोडून घेणार आहोत बघा योगपट्टीच्या, बॅक साईडला आपला अस्तर येणार आहे. पण इथं पण जोडते वेळी अर्धा इंचाची शिलाई मार्जिन देणार आहोत, कारण आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवली होती ते म्हणून. त्याच्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीने दुमडून अर्धा इंचावरती शिलाई मारून घेणार आहोत. आणि ते अशा पद्धतीने बघा बाहेर काढून पूर्णपणे लॉक होते अशा पद्धतीने आपली योगपट्टी. एक्स्ट्रा जर भाग झाला असेल तर थोडा कट करून घ्यायचा आहे.
आणि पुन्हा एकदा योगपट्टीवरती आपण दाब टीप देऊन घेऊयात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटत असेल तर देऊन घ्या, परंतु फिनिशिंगला ते छान दिसतं म्हणून मी ती दाबपट्टी देऊन घेते. बघा अशा पद्धतीने आपला पार्ट तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण इथं हुक पट्टीसाठी दीड ते पावणे दोन इंचावरती आपण एक पट्टी काढून घ्यायची हुक पट्टीसाठी. ती जॉईन करते वेळी पाव इंचावरतीच आपण शिलाई मारून घेणार आहोत, कारण कटिंगच्या साईडला आपण कटोरीच्या साईडला पाव इंच फक्त शिलाई मार्जिन ठेवत असतो म्हणून. त्याच्यानंतर अशा पद्धतीने दुमडून आपण साईडला पण एक शिलाई मार देऊन घेणार आहोत पाव इंचावरती अशा पद्धतीने बघा. त्याच्यानंतर आपण ते दुमडून घेणार आहोत, फोल्ड करून घेणार आहोत आतमध्ये. हा कटोरीचा उजव्या साईडचा पार्ट आहे बघा. अशा पद्धतीने आपण एक इंचाची तयार पट्टी आयपट सॉरी हुकपट्टी ती तयार करून घेतो एक इंचाची अशा पद्धतीने दुमडून बघा. त्याच्यानंतर आपण ही अडीच इंचाची अडीच पावणे तीन इंचाची आपण आयपट्टी तयार करून घेणार आहोत. ती पण बघून घ्या. अशा पद्धतीने आपण दुमडून घ्यायचं आहे. ती पण पाव इंचावरती आपण शिलाई देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने ओपन करून पुन्हा एकदा पाव इंच शिलाई देऊन घेणार आहोत, म्हणजेच इथून दुमडून घेणार आहोत हे बघा अशा पद्धतीने. आणि ही आपली एक्स्ट्राची पट्टी असल्यामुळे आपण एक इंच वाढीव पट्टी आहे ही एक इंचाची, त्यामुळे अशा पद्धतीने आपण बाहेर एक इंच अशी पट्टी तयार होणार आहे बघा. ही आपली डाव्या साईडची आय पट्टी असणार आहे.
अशा पद्धतीने पुन्हा एक साईडला आपण दाब टीप देऊन घेऊया, जेणेकरून ती छान बसेल पट्टी. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा एक्स्ट्राचा भाग कट करून घ्या. बघा आपलं व्यवस्थित कसं ब्लाऊज तयार झालं आहे, सॉरी कटोऱ्यात. त्याच्यानंतर बघा मी त्यातलीच एक गोल्डन फक्त पट्टी काढून घेणार आहे. सव्वा एक सव्वा एक इंचाची आपण हे अशा पद्धतीने पट्ट्या काढून घेणार आहोत, गोट मारण्यासाठी म्हणजेच पायपिंग करण्यासाठी. सव्वा एक इंचाच्या पट्ट्या तयार करून घेते मी, कट करून घेते. त्याच्यानंतर बघा इथून क्रॉस घेऊन आपण ते पट्ट्या जॉईन करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते कट जोडते वेळी जाड होणार नाहीत. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण हा बॅक साईडचा पार्ट बघू. इथं सव्वा दोन इंचाची आपली रुंदी आहे, गळा रुंदी, आणि उंची आहे साडेनऊ इंचावरती. आपण दहा इंच घेणार, कारण शोल्डरच्या साईडला अर्धा इंच जाणार म्हणून. बघा अशा पद्धतीने दहा इंचाची आपली रेषा आखून घेणार आहोत. त्याच्यानंतर इथून आपण एक इंच गळ्यासाठी सेप देण्यासाठी घेणार आहोत बघा. त्याच्यानंतर आपण थोडंसं बाहेरच्या साईडला सेप घेणार आहोत, जेणेकरून आपला बॅक साईडचा गळा रुंद अशा प्रकारे बसेल. आहे गोलच, परंतु अशा पद्धतीने घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने आपण ते खुणा करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथं मी सुई किंवा आपण काहीतरी टाचणी वगैरे लावून घ्यायचे, जेणेकरून पीस हलता कामा नये, व्यवस्थित आपल्याला शिलाई मारता येईल. त्याच्यानंतर आपण इथं रेषा खुणा करून घेतले, त्याच्यावरती आपण शिलाई देऊन घेणार आहोत गळ्याच्या बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण पाव इंच किंवा अर्धा इंच अशा पद्धतीने धरून कट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण छोटे छोटे कट कट देऊन घेऊया, जेणेकरून गळा व्यवस्थित बसू शकतो. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने पुन्हा एकदा आपण कडेबरोबर दाब टीप देऊन घेऊयात. त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, आता आपण इथं बॅक साईडला आपण लेस लावून घेणार आहोत. पण लेस लावते वेळी पण आपण काय करायचं, एक पॉईंट साधारण एक पॉईंट एवढं सोडून आपण लेस लावायचे, जेणेकरून ते दिसायला छान दिसते. बघा तुम्ही कसे लावता त्या आपण तुम्ही कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने पुन्हा एक शिलाई देऊन घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित बसेल ती लेस. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण इथून बॅक साईडला टक्ससाठी घेणार आहोत. इथून आपण कमरेचा चौथा भाग टाकणार आहोत, अधिक एक इंच. कंबर आहे अठ्ठावीस, अठ्ठावीसचे निम्मे सात अधिक एक इंच म्हणजे आठ इंचावरती घेऊन अशा पद्धतीने पुन्हा त्याचे निम्मे करून घेऊन आपण टक्स देऊन घेणार आहोत. आणि हा उभा टक्स चार इंचावरती देऊन घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने बॅक बघा अशा पद्धतीने आपण टक्स तर व्यवस्थित धरायचं आहे आणि अर्धा इंचावरती आपण शिलाई घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने क्रॉसमध्ये आपण अशा पद्धतीने तिरकस आपण टक्स मारून घेणार आहोत. तर असे दोन्ही टक्स आपले अशा पद्धतीने बघा तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण बाही जोडत बघूया. बाही जोडतेवेळी पण आतला बाहेरचा पार्ट नेहमी चेक करून घ्या. त्याच्यासाठी आपण कटिंग करते वेळेस अशा पद्धतीने खुणा करून घ्यायचे. इथं बघा मी आपण नेहमी बाही उंची अधिक एक इंच टाकत असतो, पण इथं मला जरा कमी पडतंय अस्तरसाठी म्हणून मी इथं पाव इंचावरती शिलाई मारते. इथं आपण अर्धा इंच ॲक्च्युली मारतो, परंतु मी कमी पडते म्हणून पाव इंचावरती मारते. ठीक आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने बघा पुन्हा एकदा अस्तरवरती आपण दाब टीप देऊन घेऊयात. आतमधला पार्ट हा एकाच साईडला करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा दुमडून शिलाई त्याच्यावर पुन्हा एकदा मारून घ्यायची, जेणेकरून हात व्यवस्थित बसेल. बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण साईडला पण शिलाई देऊन घेणार आहोत. तिथं पण शिलाई देताना कडे बरोबर द्यायचे, पुन्हा आपण स्टिच करते वेळी आतमध्ये येऊ नये म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण हात जोडते वेळी सेंटरला कट देऊन घ्यायचा आहे आणि नेहमी हात जोडते वेळी सेंटरपासूनच जोडून घ्यायचं आहे.
तर इथं आपण दोन्ही पार्ट जोडून घेतोय. त्याच्यासाठी आपण आधी अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवून पाव इंचावरती आपण शिलाई मारून घेणार आहोत. त्याच्यानंतर पुन्हा फोल्ड करून म्हणजे दुसऱ्या साईडने आपण अशा पद्धतीने बघा पुन्हा एकदा पाव इंचावरती आपण शिलाई मार्जिन देणार आहोत. आपण गळ्याच्या साईडला हलकासा उतार देणार आहोत जेणेकरून आपल्या गळा व्यवस्थित बसेल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथून डबल शिलाई देऊन घेणार आहोत. पाव इंच पाव इंच अधिक अर्धा इंच अशा पद्धतीने आपल्या शोल्डरच्या इथे शिलाई मार्जिन जाणार आहे, म्हणून आपण ते एक्स्ट्रा अर्धा इंच आपण वाढवत असतो. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्ट आपण तयार करून घेणार आहोत. त्याच्यानंतर बघा आपण हात जोडते वेळी नेहमी काळजी घ्यायची, आपण एका साईडने हात न जोडता सेंटरपासून जोडून घ्यायचं आहे कधी पण, आणि हा पार्ट एकाच साईडला कुठले तरी पुढे किंवा मागे करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघा. आणि आपण इथून अर्धा इंचावरती शिलाई देऊन घेणार आहोत. तुम्ही याच्या अगोदरच्या व्हिडिओ जर बघितलं तर मी तुम्हाला दाखवली आहे कटिंग, तो व्हिडिओ पण नक्की बघा. बघा अशा पद्धतीने आपली बाही एकदम परफेक्ट बसते, कमी जास्त होत नाही आहे. त्याच्यासाठी कटिंग देखील व्यवस्थित करावी लागते जेणेकरून शेप वगैरे पण व्यवस्थित आपला बसू शकतो. अशा पद्धतीने आपण डबल शिलाई देऊन हात जोडून घेतलेले आहेत. बघा किती छान पद्धतीने शेप. तर आता आपण फिटिंग बघूयात. फिटिंग करते वेळी आपण कमरेच्या निम्मे म्हणजे चौदा इंचावरती बघा कंबर अठ्ठावीस होते म्हणजे चौदा इंचावरती खुणा करून घेतली. त्याच्या पुढे राहिलेला भाग त्याच्या आपण पुन्हा निम्मे करून घेणार आहोत. चार आहेत म्हणजे आपण इथं दोन इंचावरती खुणा करून घेतोय बघा. आणि या साईडला पण आपण दोन इंच सोडणार आहोत. आपला मधचा भाग चौदा इंचाचा बॅक साईडचा होणार आहे. कंबर अठ्ठावीस आहे ना, मग बॅक साईडचा चौदा आणि फ्रंट साईडसाठी दोन्ही साईडचे सात सात अशा प्रकारे बघा. फ्रंट साईडला आपण टाकते वेळी इथून पूर्ण सात इंचावरती आपण टाकणार आहोत कमरेचा चौथा भाग, आणि इथून पण आपण सात इंचावरती, परंतु इथून आपण एक्स्ट्रा वाढीव पट्टी असल्यामुळे ती पट्टी सोडून आपण इथून सात इंचावरती शिलाई घेणार आहोत.
त्याच्यानंतर आपण इथून व्यवस्थित कटिंग करून साईडला शिलाई देऊन घेणार आहोत. ह्या साईडने आपण घ्यायचं आहे, फ्रंट साईडने अशा पद्धतीने पहिल्यांदा शिलाई देऊन घ्यायची, एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपण पुन्हा फोल्ड करून बाही रुंदी टाकून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने बघा शिलाई कवर करून घेणार आहोत. आपण जी सा खालच्या साईडला आपण टिक मार्क केली होती ते पॉईंट एकदम जोडून घेऊन आणि आता हे आपलं ब्लाऊज तयार झालं आहे. Thank you so much. Thank you.